थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या सव्वीस डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता तेजस ऑफिसला आलेला असतो. तेजस ऑफिसला येतो आणि पिऊन नेहमीप्रमाणे तेजस साहेब चहा आणू, आणि नंतर पिऊकडे तेजस थोडासा रागाने बघतो. नाही नाही, जेव्हा मी चहा घेईन तेव्हा तुम्ही चहा घेणार ना, कळलं कळलं, सॉरी सॉरी, चुकून विचारलं हां तुम्हाला, माझी चहा घेण्याची वेळ होईल त्यावेळेला मी तुमच्यासाठी चहा घेऊन येतो, असं म्हणत पिऊन निघून जातो. आणि अद्वैत आपल्या आता इकडे तेजस आपल्या कामासाठी बसतो. ज्या वेळेला तेजस कामासाठी बसतो त्यावेळेला मानसीचा कॉल येतो. मानसीचा कॉल आल्यावरती तेजस खूपच पॅनिक होतो. काय झालं काय झालं, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की मी ऑफिसला जात नाही, तरी पण तुम्हाला माझं काही ऐकायचंच नसतं, मी काही बोलतो ते करायचंच नसतं, आता काय झालं, आत्ताच्या आत्ता मी घरी येऊ का? यावरती मानसी म्हणते काय करताय राष्ट्रहित, अहो काहीही झालेलं नाही आहे, मी फक्त तुम्ही ऑफिसला गेलात ना सुखरूप हे विचारण्यासाठी कॉल केला होता. तेजस म्हणतो नक्की ना की तुम्हाला काही त्रास होतोय, बोला बोला, तुम्हाला त्रास होत असेल तर आत्ता मी घरी येईन. मानसी म्हणते नको, बरं झालं तुम्ही खरं तर ऑफिसला निघून गेलात, इकडे असलात की नुसती कटकट कटकट करत बसण्यापेक्षा तिकडे ऑफिसला, अहो किती काळजी करताय, इतकी काळजी करू नका. यावरती तेजस म्हणतो गोळ्या घेतल्या? त्यावरती मानसी म्हणते हो मी गोळ्या घेतलेल्या आहेत. यावरती तेजस म्हणतो कोणत्याही प्रकारचं काम काही करायची गरज नाही आहे, कोणतंही काम करू नका, शांतपणे बसून राहा. यावरती मानसी म्हणते मला कोणतंही काम नाही आहे, मी शांत बसून बसून पूर्णपणे कंटाळलेली आहे. यावर तेजस म्हणतो कंटाळा येण्याची काहीच गरज नाही आहे, आता तुम्ही आरामच करायचा आहे, असं म्हणत तेजस आता फोन ठेवतो. फोन ठेवत असताना इकडे आता साहेब येतात आणि काय झालं तेजसराव, म्हणजे आता तुमच्या घरचा पेशंट कसा आहे? यावरती तेजस म्हणतो हो पेशंट आता बरा आहे. त्यावरती मग आता ऑफ साहेब विचारायला लागतात कोण होतं पेशंट? यावरती तेजस सांगायला लागतो लकी चाम म्हणजे माझी बायको. यावरती साहेब म्हणतात अच्छा बरं झालं, बरं मी तुम्हाला एक महत्त्वाचं काम सांगण्यासाठी आलो होतो. अहो आपल्या ऑफिसमधले बने आहेत ना, बने बने आजपासून ऑफिसमध्ये रजेवरती आहेत, त्यामुळे त्यांच्यासुद्धा वाटणीचं काम आता तुम्हालाच करावं लागेल, हेच सांगण्यासाठी मी आलो होतो. यावरती तेजस म्हणतो तुम्ही काही काळजी करू नका, आता मी कामावरती रुजू झालोय ना, मी या सगळ्यामध्ये बनेंचा सुद्धा चार्ज घेईन आणि आता दोन्ही प्रकारची सगळी कामं मी करेन, तुम्ही चिंता करू नका, असं म्हणत तेजस या सगळ्यामध्ये बनेंचा सुद्धा आता चार्ज घेतो. हे सगळं रणजितचा माणूस ऐकतो आणि ताबडतोब रणजितला कॉल करतो. रणजितला कॉल करून तो सांगतो तुमचा प्लॅन अगदी यशस्वी झालाय, बने रजेवरती गेलाय पण सगळा कामाचा लोड तेजसवरती आलेला आहे. यावरती मग आता रणजित म्हणतो झालं, हेच करायचं आहे आपल्याला, आता माझी फाईल तेजसच्या टेबलवरती पोहोचली की झालं, माझी फाईल त्याच्याकडे पोहोचली की मग काय करायचं, त्याला कसं अडकवायचं हे सगळं माझ्याकडे लागलं, असं म्हणत आता इकडे रणजितच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन असतो हे मात्र आपल्याला दिसत असतं. तोपर्यंत इकडे आता संपदा येते. संपदा, मानसी मानसी कशी आहेस तू, तुला फार काही लागलं नाही ना, असं म्हणत घरामध्ये एंट्री करते. मानसी म्हणते, वहिनी मामी तू इथे आलीस. तितक्यात तिथे आभा येते. त्यावेळेला आभाला दूर ढकलत इकडे आता ती सांगायला लागते, अगं मानसी कशी आहेस तू, मला तुझी इतकी काळजी वाटत होती, या घरातली लोकं तुझी काळजी घेत आहेत की नाही, मला तर काही कळतच नाही की या घरातल्या लोकांचं नक्की चाललंय तरी काय. तोपर्यंत तिकडे आता मानसी येऊन बसते आणि आता मानसीला संपदा विचारायला लागते, काय गं या घरातली लोकं तुझी काळजी घेत आहेत की नाही, की आपलं तुला कामाला झोंपलंय. यावरती आता इकडे सांगायला लागते मानसी, नाही गं मामी काय बोलतेस तू, सगळेजण माझी खूप काळजी घेतात. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इकडे लगेचच आभा पाणी घेऊन येते. ज्या वेळेला आभा पाणी घेऊन येते त्यावेळेला संपदा सांगते, ए ए दूर राहा, माझ्यापासून दूर राहा, मला या सगळ्यामध्ये तुझ्याजवळ अजिबात यायचं नाहीये. माझ्या मुलाच्या कुर्त्यावरती जे काही सांडवलंस ना त्यामुळे त्यामुळे आता तो अजून कुर्ता निघाला नाहीये, बाजूला हो, चल बाजूला हो, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र तिला बाजूला ढकलत ती सांगायला लागते, काय गं या घरातली लोकांना तुझी चिंता पडली नाहीये का, अशी इकडे बसलेस. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र असं म्हटल्यावरती इकडे बोलायला लागते मानसी, मामी तू काहीही बोलू नको, या घरातील लोकांना माझी खूप काळजी आहे. यावरती संपदा सांगायला लागते, हे बघ मी आता तुझ्यासाठी काय घेऊन आले, ॲपल किती महाग आहेत ॲपल माहिती आहे ना, तरी मी तुझ्यासाठी पाव किलो पाव किलो ॲपल असं म्हणत दोन ॲपल काढून ती आता इकडे ती आता देते इकडे. आणि त्यानंतर ती ॲपल दिल्यावरती आभाला सांगते, जा ॲपल कापून आण जा. ॲपल कापून आणण्यासाठी आभा गेल्यावरती ती म्हणते, काय गं तुझं शोभा सांगते, तुझं लक्ष कुठे होतं गं, म्हणजे कोणत्या टेन्शनमध्ये होतीस, डायरेक्ट ट्रक खाली गेलीस ती, मला तर तुझं काही वागणंच कळत नाहीये मानसी, म्हणजे तू या सगळ्यामध्ये ट्रकच्या खाली गेलीस तरी कशी, कोणत्या विचारात होतीस, काय करत होतीस, मला तुझ्या वागण्याचा काही अर्थ कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सम इकडे आता सांगायला लागते मानसी, हे बघ मामी मला काही प्रॉब्लेम नाही आहे, असं काही बोलू नकोस, मी विचार करत नव्हते, तो ट्रक आला आणि तो ट्रकच्या इकडे मी उभी होते, असं म्हणत ती खोटंच तिला माहिती देते, जेणेकरून उगाचच वादविवाद वाढायला नको. तोपर्यंत ॲपल कापून घेऊन आता मात्र आभा येते, त्यातले अर्धे अधिक ॲपल स्वतः काढून घेत ती मानसीला सांगते, हे बघ जरा भानावरती राहा, इकडे या सगळ्यामध्ये तुला काळजी घ्यायला पाहिजे स्वतःची. असं म्हणत असताना तिकडे गायत्री येते. गायत्री म्हणते, आलात? यावरती आता इकडे शोभा सांगते, आले म्हणजे काय, मानसीची तब्येत बरी नव्हती म्हणून मी इकडे आले.
मला काही इकडे येण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे तुमच्या घरी आणि फार काही येणार नाही आहे, कारण माझा अपमान मी काही विसरलेली नाही आहे. यावरती मानसी म्हणते, मामी तू जरा शांत बस. यावरती शोभा म्हणते, अजिबात शांत बसणार नाही, मला निघायला पाहिजे, मला बाहेर जायचं आहे, मला एकाने काम दिले, काम ते बाहेर काम बाहेर काम, असं दहा वेळा बोलत बोलत ती बाहेर निघते. तोपर्यंत आता इकडे विचार येतो गायत्रीला, अच्छा म्हणजे मी हिला काम दिलंय, पैसे दिलेत, त्या कामाबद्दल ही बोलते, तर ही या सगळ्यामध्ये त्याच कामाबद्दल बोलते आणि मला बाहेर यायला सांगत आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ताबडतोब इकडे शोभा बाहेर जायला निघते, तिच्या पाठोपाठ गायत्री पण बाहेर जायला निघते. निघता निघता शोभा वाच बोर्डवरच वाचायला लागते, अरे वा, दोन हजार पंचवीस हे आता प्रभू कुटुंबियांसाठी चांगला आनंदाचा हे जावो असं आहे का? असं म्हटल्यावरती आता मात्र खूपच खुश होत ती सांगते, हे सगळं कुणी लिहिलंय? गायत्री म्हणते, तुम्हाला याच्याशी काही देणं घेणं आहे का? अहो तुमचं बाहेर काम आहे ना, चला बाहेर काम करा, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये तिला बाहेर जायला सांगते, जेणेकरून तिला खबर मिळेल. मग तिच्या पाठोपाठ इकडे आता गायत्री पण बाहेर येते. गायत्री बाहेर येते आणि काय बात काय खबर बात सांगा लवकर. यावरती शोभा सांगायला लागते, नंदूला मी बोलवलं होतं, नंदूला बोलवलं होतं आणि नंदूकडून सगळी माहिती काढली. नंदूना नंदू खूप तारीफ करत होता हा तेजसरावांची, ते काहीतरी दागिन्यांना पॉलिश करतात असं सरकारी डिपार्टमेंट आहे ना, तिथे काहीतरी तेजसराव म्हणे काम करत होते. खूप त्यांची वट आहे हो, कारण दागिने विकण्यासाठी हे सगळं मोठं काम केलं ना. बरं मी तुमचं इतकं मोठं काम केलं, मला काहीतरी पैसे तरी द्या आणि बोनस पण द्या बरं का. यावरती मग आता सांगायला लागते तिला शोभा, शोभाला गायत्री सांगायला लागते, बोनस, अहो बोनस तर तुम्हाला घसघशीत देणार आहे मी, तुम्हाला तुम्ही जशी मला बातमी दिलीत ना तशीच बातमी मी तुम्हाला देणार आहे. तुमचा मुलगा आणि ही आभा यांचं लफडं चाललंय बरं का, तुमचा मुलगा आमच्या मुलीच्या प्रभूच्या मुलीच्या प्रेमात आहे. यावरती गायत्री म्हणते, काहीही बोलू नका. इकडे आता शोभा सांगते, तुम्ही काहीही बोलू नका, असं काही होणार नाहीये. माझा मुलगा आणि या आभाच्या या चहा सांडणारीच्या बिलकुल नाही, शक्यच नाही. प्रभू आणि आमच्यामध्ये कोणताही आता मात्र संबंध होणार नाही, असं म्हणत इकडे आता शोभा तनतन करत निघून जाते. शोभा निघून गेल्यावरती गायत्री विचार करायला लागते, काय बोलत होत्या या, म्हणजे कसलं डिपार्टमेंट, मला तर काही कळलंच नाही की या कसल्या डिपार्टमेंटबद्दल बोलत होत्या. कसलं डिपार्टमेंट, काय डिपार्टमेंट, काय चाललंय, मला खरंच काही कळत नाही, असं म्हणत ती विचार करते, दागिन्यांना पॉलिश करणारं डिपार्टमेंट असतं. इकडे आता रणजित तेजसला भेटायला आलेला असतो. त्यावरती आता इकडे रणजित म्हणायला लागतो, तेजसराव कशी आहे मानसीची तब्येत? यावरती तेजस म्हणतो, मानसीची तब्येत आता ठीक आहे. त्यावरती आता इकडे तो म्हणतो, तुम्ही मला भेटायला का बोलवलं? तर आता तेजस सांगायला लागतो, काही नाही, म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये ना मानसीची तब्येत बरी होईपर्यंत त्या काही ऑफिसला येऊ शकणार नाहीत आणि त्यामुळे त्यामुळे आता मात्र इकडे या सगळ्यामध्ये त्यांना तुम्ही रजा द्यावी असं मला वाटतं. त्यावरती मग आता सांगायला लागतो रणजित, अहो असं काय करताय, त्यांना रजा देणार नाही असं कधीतरी होईल का, त्यांना मी वर्क फ्रॉम होम देतो. मग आता इकडे खुश होतो तेजस आणि विचार करतो, खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये रणजितरावच आता मानसीसाठी योग्य आहे. त्यावरती आता रणजित म्हणतो, कसं आहे कामानिमित्त जर मी तुमच्या घरी वगैरे कधी आलो तर चालेल का, म्हणजे काही जर का अपडेट वगैरे मानसीला द्यायचे असतील तर तर मी तुमच्या घरी आलेलो चालेल ना? यावरती तेजस म्हणतो, हो हो, तुम्ही कामानिमित्त जर का घरी आलात तरीसुद्धा आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. असं म्हणत आता मनातल्या मनात तेजस विचार करायला लागतो, जर हे कामानिमित्त घरी येत राहिले तर कदाचित मानसी आणि यांची भेट होईल. मानसी यांची भेट झाल्यामुळे कदाचित यांच्यामध्ये काय माहिती जवळीकसुद्धा निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे त्यामुळे हे घरी आले तर आमच्यासाठी चांगलंच आहे. असं म्हणत तो मनातल्या मनात मानसी आणि अजूनही रणजित या दोघांनी एकत्र यावं असाच विचार करत असतो, ज्याची कल्पना अजूनही मानसीला नसते. रणजित खुश होतो. रणजित लगेचच गाडीत बसतो आणि गायत्रीला कॉल करतो. गायत्री मॅडम, आता तुमच्या घरी मी राज रोजपणे येऊ शकतो, कळतंय का? तेजसने मला कामानिमित्त कधीही येण्याची परवानगी दिलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गायत्री सांगते, आता लवकरात लवकर तुमची कामं करा, या प्रभू कुटुंबियांना आता जास्त दिवस मी झेलू शकत नाहीये, लवकरात लवकर जे काही करायचं ते करा आणि या सगळ्यामध्ये माझा पिच्छा सुरवा. आता या वेळेला कोणत्याही प्रकारची चूक तुमच्याकडून व्हायला नको आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता रणजित म्हणतो, काळजीच करू नका, आता त्या तेजसला मी सोडणार नाहीये, अशा पद्धतीने तेजसला अडकवतो ना मी. असं म्हटल्यावरती आता इकडे तोच माणूस ज्या माणसांनी तेजसची सगळी माहिती इकडे रणजितला दिलेली असते त्याला ते आता रणजित एक फाईल देतो आणि आता फाईल दिल्यावरती फाईल दिल्यावरती तो लगेचच सांगतो, हे बघ मी आता या सगळ्यामध्ये ही फाईल आता त्याच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्याला चुकीच्या पद्धतीने अडकवण्यासाठी तेजसला ह्या फाईलचा सगळा प्रपंच केलेला असतो. रणजित विचार करतो की आता या सगळ्यामध्ये तेजस अडकणार म्हणजे अडकणार, आता काही खरंच नाही आहे त्याचं. असं म्हणत इकडे आता तो खूपच खुश होतो. तोपर्यंत आभाच्या कॉलेजमध्ये फेस्ट असतं. कॉलेज फेस्टला जाण्यासाठी ती मानसीची मदत घेत असते, काय घालू काय घालू नको. मानसी तिला गाईड करत असते, हे घाल किंवा हे घालू नको, माझी ओढणी त्याच्यावर मॅचिंग आहे. ती खूप खुश होते आणि सांगते, वहिनी बरं झालं तू या सगळ्यामध्ये मला गाईड केलंच, नाहीतर मला खूप टेन्शन आलेलं. तितक्यात तिथे आता तेजस येतो आणि काय चाललंय तुमचं, ही फालतूगिरी बंद करा बा, अगं त्यांची तब्येत बरी नाही आहे म्हणून त्यांना मी घरी आराम करायला सांगितलं, तुझं काय चाललंय? आणि आता या सगळ्यामध्ये आता मात्र लगेचच मानसी म्हणायला लागते, गप्प बसा, तुमचं काय चाललंय? मी या सगळ्यामध्ये जरा कंटाळलेले होते कंटाळलेले होते आता म्हणून मी इकडे बाहेर येऊन बसले, तिला कशाला ओरडताय? त्यावरती आता तेजस म्हणतो, जा हे सगळं घेऊन आत जा आभा. त्यावरती मानसी चिडते, कशाला, मी आणि ती गप्पा मारत होतो ना, काय चाललंय तुमचं? यावरती मग आता तेजस म्हणायला लागतो, काही नाही, हे बघा तुम्हाला वाजले किती, आरामाची गरज आहे, चला चला आराम करा, असं म्हणत तो मानसीला आराम करायला सांगतो. मानसी म्हणते, हे बघा मी बरी आहे आता. त्यावरती तेजस म्हणतो, तुमचा काही साधासुद्धा सर्दी खोकलाचा आजार नाही आहे, तुम्हाला त्रास झालाय कारण तुमचा अपघात झालाय. अपघाताचा विषय काढल्यावरती मानसीला आठवतं की या सगळ्यामध्ये आपण पाहिलं की तो ट्रक मुद्दाम भरधाव वेगाने यांच्याचकडे येत होता. मग मानसी म्हणते, राष्ट्रहित मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. अहो तो ट्रक तुमच्या दिशेने येत होता, जणू काही तुम्हाला तुमच्यावरतीच हल्ला करण्यासाठी तो ट्रक येत होता असं मला वाटलं. तेजस म्हणतो, हो का, पण असं का असू शकेल? यावरती मानसी म्हणते, हो मला असं वाटतंय की तो ट्रक तुमच्याच दिशेने येत होता. यावरती तेजस आता बोलायला लागतो, काहीच गोष्टी कळत नाही आहेत कशा आहेत त्या, पण कदाचित तुम्ही म्हणताय तर आपण या सगळ्यावरती विचार करू. मानसीच्या डोक्यातून या गोष्टी जाता जात नसतात आणि त्यामुळे मानसीला जरा जास्तच त्रास होत असतो. त्यानंतर मग आता इकडे रणजित मानसीच्या घरी येतो. ज्या वेळेला मानसी सगळं आठवत असते त्यावेळेला अचानकपणे रणजित येऊन मागे उभा राहतो आणि त्यावेळेला मानसीला काहीच कळत नाही काय बोलावं, ती ओरडायला लागते. रणजित म्हणतो, थांबा थांबा, तोपर्यंत तेजस घरी येतो. त्यावरती सुनंदा चिडते, हे बघ हा माणूस इथे आलेला मला आवडणार नाही, रणजित इकडे आलेला आहे. तेजस म्हणतो, काय रणजित राव आलेत? मग चहा घेऊन तेजस आता रूममध्ये.